आउटडोर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने मनपा उपायुक्त चौधरी यांना आउटडोर ॲडव्हर्टायझिंग टेंडरमध्ये झालेल्या घोटाळ्याबाबत निवेदन देण्यात आले. मनपाने आउटडोर ॲडव्हर्टायझिंग फलकांसाठी नुकतेच टेंडर एका खाजगी कंपनीला दिले, परंतु हे टेंडर चुकीच्या पद्धतीने दिले गेल्याचा आरोप आउटडोर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने करण्यात आला आहे. सदर टेंडरबाबत सखोल चौकशी करून योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी आउटडोर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशन यांच्या वतीने करण्यात आली आहे.
जे काही टेंडर झालं होतं त्याच्याबद्दल आम्ही जो काही उठाव केलेला आहे, ज्यातला घोळ झालेला आहे, त्याच्यातली ज्या मक्तेदारांनी NASIK मध्ये अठ्ठावीस व्यतिरिक्त जे काही होर्डिंग्स उभे केलेले आहेत त्याची माहिती आम्ही प्रत्येक विभागात आमच्या असोसिएशनचा अर्ज देऊन माहिती मागवलेली आहे. माहिती एक तारखेला आम्ही अर्ज सबमिट केलेला आहे, पण आज तगात आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती भेटत नाही आहे. आम्ही एम टी एस डिपार्टमेंटला विचारणा केली असता तर त्यांनी ती माहिती देण्यास थोडी टाळाटाळ करताय. विभागीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही देतो म्हणून, पण आत्ता जेव्हा विभागामध्ये विचारणा केली त्यांनी सांगितले मुख्यालयातून आम्हाला देण्यास बंदी केलेली आहे. इथे एम टी एस डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर तिथूनही आम्हाला माहिती भेटण्यास थोडासा विलंब होतोय, जेणेकरून आम्हाला जे काही समिती स्थापन केली आहे त्यांना आम्हाला आमचं प्रेझेंटेशन द्यायचं आहे, असोसिएशनचं आमची बाजू मांडायची आहे. तर आम्हाला आमची बाजू मांडण्यासाठी आम्हाला जे काही डॉक्युमेंट्स लागत आहे ते आम्हाला मिळण्यासाठी खूप आम्हाला परिकाष्ठा करावं लागते आहे, ते भेटत नाही आहे आम्हाला लवकर. यापुढची भूमिका म्हणजे निष्पाप निष्पक्षपणे याची पूर्णपणे चौकशी व्हावी अशी अपेक्षा करतोय. आणि यातला जो घोळ आहे हे किती योग्य प्रतीने झालेलं आहे, टेंडर हे किती योग्य रीतीने झाले याच्यापेक्षा यात कसा घोळ झालेला आहे, कायद्याचं उल्लंघन करून कसं कायद्यात बसवलेलं आहे, यातला काय घोळ आहे, हा घोळ या समितीने बाहेर काढावा अशी आमची यांच्याकडून अपेक्षा आहे. कायद्यात केलेलं आहे याच्यापेक्षा हे कायद्यात बसताना त्या मक्तेदाराला कशी सवलत दिलेली आहे, कसं त्याला त्याला एक सॉफ्ट कॉर्नर दिलेला आहे, कसं त्याच्या फायद्यासाठी त्याला सर्व काही लिहून दिलेलं आहे, यातला जो घोळ आहे तो यांनी निष्पक्षपणे त्यातनं बाहेर काढावा असं आम्हाला आमची अपेक्षा आहे.
निवेदन देतेवेळी असोसिएशन अध्यक्ष विक्रम कदम, मच्छिंद्र देशमुख, गणेश बोडके, बंटी धनविजय, रवी शिरसाट, निखिल सुराणा, दीपक पवार, अनुप वजरे, सोमनाथ पाटील, विराज पवार, गौरव माटे, सौरभ जालोरी आदी उपस्थित होते.